तर मित्रांनो आज तुमच्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाची बातमी. आनंदाची बातमी म्हणजे आमच्या घरात लहान बाळ आलंय तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. ही पप्पा झाले ही मम्मी झाले ती.
पप्पा झाली
पप्पा झाली.
हा नाही ही पप्पा झाले ही मम्मी झाले त्या.
पप्पा झालाय
आणि ही आतू झाली मी मामा झालोय. मामा तर मी किती वेळा होतोय मला माहितच नाही लिमिट नाही मामाच मामा व्हायला लागलोय.
आणि ही दीदी झाली
म्हणजे आणि ही ही दादा तू कोण
नाही तर पण बोल की राहते जोड बघ कसं
दीदी झाली
झाले?
दीदी झाली.
कोण आहे तू? नाही हिला हिचं घ्यायचं ना आपल्याला. ही का नाही तर हम्म, हिला गाळलंय आपण काय विषय नाही.
नाही नाही हो, दीदी झाली दीदी.
बरं नाही नाही दिदी झाले. माझ्या कसं आहे माहिती आहे का?
तर मित्रांनो
गोल्यासोबत ती लग्न करणार आहे त्यामुळं गोड बोलायला लागते आत्ताच. तर पुढं माझं अवघड आहे. पण आता ती सगळ्यात महत्वाची गोष्ट आता मला तुम्हाला सांगणार आहे की आमच्या घरामध्ये नेमकं कोण आलंय? बॉय आहे का गर्ल? काय म्हणते त्याला?
गर्ल
गरलं मुलगा झालाय की मुलगी?
गर्ल गर्ल ती आहे. हा शुद्ध.
कारण काय माहिती आहे?
लागा सांगायला लागलो ना मी. सांगतोय तो.
बरं हा बस सांग सांग.
हा मुलगा
कारण
का मुलगी?
झालाय का मुलगी?
ग- मुलगी.
जरा हळू तुमच्या काय झालं ही डचका मारायला लागला इकडं डचकाय लागलं
हा. डचका मारायला लागलाय?
घाबरायला लागले
घाबरायला
तर मित्रांनो विषय काय माहिती आहे का?
घाबरायला लागले काय मग? काय?
हा, तुला बोल नाही मग मी सांगतोय त्यांनी वैतागा लागले तेवढं.
सांगा सांगा.
तर मध्ये आपण व्हिडिओ काढला होता की मुलगा झालाय की मुलगी. तर त्यात सगळ्यांच्या कमेंट आली की तुम्ही लवकरच धप्पा द्याल रे म्हणून. तर आज तुम्हाला धप्पाच द्याल रे.
काय धप्पा तर काय देणार आहे धप्पा सांगा?
तर सगळी जर बोलत होती की तुम्ही बारशा दिवशी सांगणार आहे काय तर काय तर.
दुसरं लग्न तर नाही ना केलं?
अरे बाय काय झालं की?
ते जरी टेन्शन आहे.
करण पण हे माणूस काय हा
ए यार ऐक की
सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
महत्वाच्या मुद्दा आहे का मी जरा महत्वाचा मुद्दा
अं, लगेच दुसरं लग्न म्हटलं कसं?
ते दुसरं लग्न केलं
आ कळी भरून
खरं खरं सांगायला
आपण लगेच.
कळी कळी.
लागल्यावर खरं खरं म्हणा.
हा
ए लगा ए
हा तुमचा काय
कळी भरून दी
वीर भाया
तुमचं काय
कळी कळी.
हवी लागा सांगू दे ना पब्लिक
मध्ये मध्ये
सांगा.
जरा. की धप्पा द्यायचा त्यांना म्हणल्यावर धप्पा देऊ दे
द्या धप्पा मग.
दिला की. तुलाच टाकला.
तर मित्रांनो धप्पा धप्पा काय होता माहितीये का?
तुम्हाला धप्पा द्यायची असतो घ्यायला धप्पा टाकला.
तुम्ही सगळेजण म्हणून बारशे दिवशी मी सगळ्या गोष्टी म्हणजे सांगणार. मुलगा झालाय की मुलगी. ह्याच्या आधी पण मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मुलगा झालाय की मुलगी. आज
पण ती व्हिडिओ तुम्ही बघितला का नाही बघितला काय माहित नाही.
ती व्हिडिओ तुम्ही बघितला आणि त्या व्हिडिओच्या खाली त्यांनी कमेंट केली ती आपण बारशे दिवशी धप्पा द्यायला रे.
काय?
मुलगी सांगितलंय म्हणून सगळ्यांना मी मुलगी सांगितलं होतं मुलगी झाली म्हणून.
मग काय?
तर त्यांना काय वाटतंय की बाबा मुलगी नाही झाली मुलगा
मुलगा.
मुलगा झालाय.
झालाय. अजून ही धप्पा आम्ही बारशे दिवशी द्यायला रे. तर मित्रांनो तुम्हाला तर रिअलमध्ये सांगतो.
तो धप्पा आजच देणार आहे.
ती धप्पा आज द्यायला तुमच्यापासून मला ही गोष्ट लपवायची नव्हती.
आता भावंताच धक्का लवकर येतो त्यामुळे ही तर ही धक्का दे धप्पा द्यायला लागला.
तरी ही गोष्ट मला खरंच लपवायची नव्हती तुमच्यापासून. तर आज सांगू.
तुम्ही का असं सांगितलं मुलगी झाली म्हणून?
सांगे
मुलगी झाली म्हणून का सांगितलं?
हे.
का सांगितलं मुलगी झाली म्हणून?
का सांगितलं?
मग नाही सांगायचं.
सगळ्यांना प्रश्न पडलाय.
नाही नाही मित्रांनो तुम्ही सुद्धा कमेंट करून सांगा.
काय झालं?
मुलगी आहे का मुलगा आहे? ह्यानं तुम्हाला काय सांगितलं?
त्यांनी सांगितलं ते हो. त्यांनी तेच सांगितलं
मुलगी.
मुलगी झाली म्हणून.
ते.
ह्यानं तुम्हाला खोटं काय बोललं? मुलगी झाली म्हणून. तू का खोटं बोलला?
अरे बरं थांब सा तू सांगतो का मग काय झालं ते?
अरे मग आमच्या आम्ही ठरवतो की तुझा काय संबंध मध्ये बोलायचा?
हा.
बरं सांग चल जाऊ दे, सांग सांगू दे.
ह्याचा काय संबंध? काय झाले सांगायचं?
काय संबंध काय संबंध नाही.
बरं सांगा की बरं बाळाच्या ते सांगेल. तर मी
मित्रांनो बाळाच्या आत्या आणि मामा सांगत असतं कारण त्यांचा पुरेपूर
हा, काय झालं?
हक्क असतो.
अधिकार आहे पूर्ण. आणि मित्रांनो हे आहे ना ही विषय
कारण मागच्या व्हिडिओमध्ये यांनी सांगितलं डायरेक्ट
टॉपचा.
टॉपचा आहे. आणि एका व्हिडिओ मध्ये असं बोलत बोलत पण बोललेलो आहे. पण तुम्ही ती व्हिडिओ मध्ये तुम्ही बघितलं का नाही काय माहीत नाही बारीक आहे.
नाहीच बघितलं बार काही नाही.
हा, बारीक आहे तर त्यात फक्त आमच्या गोल्याची हवा होणार आहे असं म्हणलेलं. आणि गोल्याची हवा?
त्याच्यावरनं सगळ्यांना कळायला.
पाहिजे नव्हतं.
हा. पण आमच्या गोल्याची हवा होणार आहे म्हणलं ह्याचा अर्थ तुम्ही समजून जावा गोल्याला अजून एक बायको आली हा म्हणजे ही कोण आहे हा.
तर मित्रांनो मुलगी झाली. तुम्ही म्हणताना धप्पा द्यायला धप्पा तर हेच धप्पा आहे हो.
खरोखर मुलगीच झाली हो.
कारण
खरोखर मुलगी झाली आणि तुम्हाला या मुलीचं तोंड बघायचंय तर लवकरच ती फेस काय म्हणते त्याला बेबी रिव्हील करणार रिव्हील करणार आहे तर त्यासाठी तुम्ही सगळे उत्सुक
बेबी फेस रिव्हील करणार आहे मित्रांनो मी. करू द्या.
आता नको पुढच्या व्हिडिओ
पाहिजे आणि त्या आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये काय पाहिजे माहिती आपल्याला तर दादा लवकरात लवकर
पुढच्या व्हिडिओ मध्येच की पण करू द्या लवकर लवकर.
जरा सहा महिन्याचं तर होऊ दे की अजून पंधरा दिवस आता एकवीस दिवस झालेत.
आम्हाला मुलीचा चेहरा दाखवा
एक दीड दोन महिन्याचं झाल्यानंतर.
हा.
मी काय बोलतो ही काय बोलतो यार सटाकलेलं आहे ती पूर्ण ही.
तुम्ही काय काय बोलत होते?
बरं आहे काय म्हणणार काय म्हणणार सांगितलं
आता मी म्हणलं जर तुम्हाला जर मुलीचा चेहरा बघायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नुसतं धिगाणा करून टाका
काय म्हणलं? हा. हा.
हा बेबी फेस रिव्हील मला करून टाकू लगेच.
बेबी फेस लिवेल नाही तर लाल हार्ट टाका लाल हार्ट भरून टाका लाल हार्ट टाकलं की समजून जरा आम्ही की तुम्हाला बाळाचा चेहरा बघायची गडबड आहे.
आरू पण सांगाय आरू काय झालंय? होय. दादा झालंय का दिदी झाली?
काय झालंय?
दीदी. तर मित्रांनो बघितलं हिचं तर तुम्हाला खोटं नाही वाटणार.
आ?
हा
तुम्हाला सर्वांना आमचं खोटं वाटतंय पण हिचं नाही खोटं वाटणार बघा.
पूजा पार्सल बघ ग कशाचं आहे
तर हा हा
अं, एक
पार्सल
तर हा, तर मित्रांनो पार्सल मी घेऊन येतो पार्सल काय आलं ते
बेडसेट आले.
पार्सल.
पण दाखवतो तोपर्यंत तुम्ही गप्पा मारा
आत्या बेडसेट तुला मागवलंय.
हा.
आपण
तुझं काय?
बहुतेक त्यांनी पार्सल पार्सल मागवलाय का?
ह्यांनी माझं मागवलं.
मग बघा की आता तुम्ही पण काहीतरी पार्सल मागवा.
बरं थांब जरा सगळ्यांना खोटं वाटत होतं. तू पण सांगतो तोंडात की बाबा काय झालंय?
तर आम्हाला खरोखरच मुलगी आ?
ए थांब की जरा बोलायला लागले.
तर आम्हाला खरोखरच मुलगी झालेली आहे आणि मुलगी झाले ह्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे.
हा.
काय जण
लय जणांचं असं म्हणजे
हा.
हा गैरसमज होतोय की आम्हाला मुलगी झाली आहे म्हणून आम्ही सॅड आहे नाही का म्हणजे नाराज आहे आणि खास करून आमची सासूबाई नाराज आहे.
गैरसमज झालता की हा.
पण असं काही सुद्धा नाहीये.
तर काय तसं नाही. फक्त एवढी होती.
त्यांची आशा होती की एखादा मुलगा हो पण त्यांना म्हणजे मुलगी झाली पण त्याला पण त्यांना काय म्हणजे नाराज वगैरे काय नाही. मुलगी तर मुलगी त्यांनी सगळेजण आमच्या घरात सगळेजण खुश आहेत.
बोलू आता
बोल. बोला की.
मी काय तर बोलतोय. हा, करायला लागली बघ काय काय. तर मित्रांनो म्हणजे तुम्ही म्हणता ना सगळी ते आईचा विषय. तर आई खरंच नाराज नाही. आम्ही सगळेजण खुश आहे.
मग मी काय म्हणत होते? मी वेगळं म्हंटल का?
सांगितलं.
तिने काय वेगळं सांगितलं का?
तर
तीच
बघा की.
आई आई खुश आहे फक्त अपेक्षा होती आईची की मुलगा व्हावं म्हणून.
सांगितलं की.
पण तसं काय नाही मुलगी जरी झाली ना तरी खुशच आहे. अजून सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त मी खुश आहे.
मी सुद्धा नाही म्हटलं.
इत्तन काय कन्नडमध्ये सांगितलेलं का?
बघा की अहो.
अहो विषय पण मलाही सांगण्यात जरा आनंद होत होता हो. पण हिने काय केलं मध्येच पचकून टाकली पूर्ण तर काय.
मग आता कोण सांगतच नाही तर म्हटलं मी तर सांगून टाकाव.
तर मित्रांनो म्हणजे असं काय आम्ही काय नाराज नाही मुलगी झाली म्हणून. आम्ही खुशच आहे की तुम्ही जे म्हणता ना म्हणजे पहिल्या व्हिडिओपासून तुम्ही कमेंट करत आलाय की मुलगी झाली तुम्ही नाराज आहे दुसरी पण मुलगी. दुसरी मुलगी त्यालाच होती की ज्याचं म्हणजे ज्याच्या घरात मुलगी सांभाळायची ताकद असते ना त्याच घरात मुलगी होत असते. ती म्हणजे ती ह्यांनी जी म्हणतात ना की मुलगी झाली आणि हे झाले आणि ते झाले मला काय सुद्धा वाटत नाही. भरपूर लोक मला चांगल्या कमेंट करतात की माझी पहिली लक्ष्मी होती.
ते सगळे असं दुसरी मुलगीच झाली.
हम्म.
दुसरी मुलगी.
झाली मुलगा व्हायला पाहिजे होता पण असं काही नाहीये आम्ही सगळेजण खुश आहे आनंदात आहे. मुलगी
माझी पहिली होती ती लक्ष्मी होती. आणि दुसरी बी आहे ना.
आरो व्हिडिओ काढतोय म्हणून कसं लपली बघा.
ए काय झालंय? या इकडे चल.
आणि हिचं कौतुक करायला लागलो आपण.
तर माझी पहिली मुलगी होती पहिली लक्ष्मी होती. दुसरी माझी भाग्यलक्ष्मी आहे. कारण तर मुली त्याच्याच घरात जन्माला येतात की बाबा ज्या ज्या घरात मुली सांभाळायची ताकद असते त्याच घरात मुली जन्माला येतात ती. हाय का नाही बाय
हम्म आणि मित्रांनो पार्सल मध्ये काय काय आलं माहित नाही कोणी तर गिफ्ट पाठवलंय. सांगतो काय काय मग आपल्या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटलंच.
वा तर मित्रांनो इथंच पुरतोय आता ह्याच ब्लॉग मध्ये बघायला भेटेल.
ए नाही.
ना दाखवू का?
अरे त्यांनी मला पैसे सांगितले त्यांचं नाव घेऊन द्यायचे ना.
असं दे
नाही तसं नसतं. तसं नाही.
माझ्या ब्लॉग मध्ये दिसणारच आहे.
तर मित्रांनो ही माझ्या तसं नसतं.
हो काही नाही सारू आहे.
नसतं का नाही तसं?
हो आरू आरूसाठी गिफ्ट आलाय ती.
ए आरूसाठी तर गिफ्ट नाहीच नाही ती.
ते बाळासाठी आला असेल हो रा आरला नाही.
आरूला काढल्यावर बघितलं तर
अय्यो.
बाळासाठी आला असेल गिफ्ट.
मित्रांनो मुलगी झाली या प्रसादला.
ते ही गिफ्ट कोणासाठी आलंय ती?
ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि सगळेजण म्हणत होते मामीचा चेहरा असा सॅड काय? मग त्याच वेळेस सगळ्यांनी ओळखले की मामीला प्रसादला मुलगी झाली आहे. पण प्रत्येक म्हणजे नाही का पहिली मुलगी आहे नंतर म्हणल्यानंतर दुसरा मुलगा पाहिजे असे नाही त्यांच्या घरातल्यांची इच्छा असते म्हणजे आजी जण आजोबाजी.
मामीला.
पण तसं काय नाही मित्रांनो पहिल्या दिवशी ते काय होतं तर त्यांच्या मागे वेगळं टेन्शन होतं त्यामुळे त्यांचा चेहरा तसा होता. पण त्यांच्या आपल्या आमच्या घरातली सगळी समाधान आहे ती कारण का त्यांच्या घरामध्ये अजून एकदा लक्ष्मीनं वास केलाय. त्यामुळं विषय टॉपचा घरामध्ये लक्ष्मी येणं लय गरजेचं आहे. कसं आहे?
पण फक्त तुम्ही म्हणजे कमेंट करून मन दुखू नका. तेवढ्या गोष्टी करा. म्हणजे त्यांनी काय म्हणतात माहिती आहे हा.
मुलगा तर काय विषय टॉपचाच आहे.
काय?
काय?
आता परत नाही प्रोसेसिंग करायचं नाही.
नाही नाही. मित्रांनो आता म्हणजे काय म्हणते त्याला? मला दोन मुली झाल्या मी दोन मुलीवर बास करणार. मी म्हणजे काय?
होय.
मला माहीत आहे ती दुसऱ्या निवेदन दुसरं लग्न करायला लागले ती.
पुढचा
होय.
काय नाही तसं काय सुद्धा नाही मित्रांनो. दोन
लगा सुधर जरा लगा दोन लेकराचा बाप झालाय की.
ओके. माझ्या मनात काय तर उभे
काय?
सॉरी तीन लेकराचा.
राहिली.
काय तुमच्या मनात असन तर तुम्ही एकट्यात बोलले असन तर
मग खरंच मी करेल.
आता झाला आता ती मुली मुलगी झाली तुम्हाला सांगितलं.
आ?
जरा बघतो याच्याकडं. आनंद करा एन्जॉय करा तुम्ही हा.
एन्जॉय करा मित्रांनो. कमेंटमध्ये दुहा करून टाका.
तू जरा काय मस्ती आली का बरे? त्या पोरीच्या नाद लागले बिघडलंय बाकी.